दिंडोरी तालुका इथून आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना होत आहोत. सर्व समाज बांधव सोबत आहे. आम्ही आज 6 ते 7 पिकअप घेऊन सर्व रसद घेऊन मुंबई येथे रवाना होत आहोत आणि समाज बांधवांपर्यंत ती रसद पोहोचू आणि इथून पुढेही पण वर्षभर जरी चालला हे आंदोलन तरी आम्ही ही रसद पुरवत राहू.
मराठा समाजाच्या आंदोलनाला नाशिकमधून अन्नपुरवठाची रसद. 2 दिवसांपूर्वी 3000हून अधिक गाड्या हजारोंच्या संख्येत मराठा आंदोलक आरक्षण मागणीसाठी मुंबईच्या दिशेने कूच करत मोठे शक्ती प्रदर्शन करून मुंबईत दाखल झाले. मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी हजारोच्या संख्येने आंदोलक मुंबईत असून दैनंदिन लागणाऱ्या अन्नपाण्याची गरज भासत असून नाशिक जिल्ह्यातून मराठा बांधवांच्या वतीने मुंबई येथे मनोज जरांगे यांच्या सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठा बांधवांना अन्नाचा तुटवडा पडू नये म्हणून नाशिक येथून 20 ते 25 गाड्या भरून विविध खाण्याचे पदार्थ आंदोलकांना पोहोचवण्याची जिम्मेदारी घेण्यात आली आहे.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे मराठा आरक्षण मिळण्यासाठी जे आझाद मैदानावरती उपोषण पुकारलंय, त्याचाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी काही समाज बांधव त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपोषणाला हजर राहू शकत नाही, परंतु जे काही आता गेले 3 दिवसापासून मराठा बांधव त्या ठिकाणी उपोषण करतायत, परंतु त्या ठिकाणी त्यांची अतिशय हालाकीची परिस्थिती त्या ठिकाणी पावसामुळे झालेली आहे. त्याच्यामध्ये सरकारने त्या ठिकाणी हॉटेल्स बंद केली, दुकानं बंद केली, त्यामुळे आपल्या समाज बांधवांना त्या ठिकाणी पुरेसं अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही. म्हणून त्या ठिकाणी जे समाज बांधव त्या ठिकाणी पोहोचू शकले नाही, त्याच्यामुळे जे आज त्या ठिकाणी घरी थांबलेले आहेत त्यांनी त्या ठिकाणी आम्ही काल सर्व समाज बांधवांना आवाहन केलं की आपण जरी घरी थांबलोय परंतु जे बांधव आपले तिथं आहेत तर त्यांना आपण त्या ठिकाणी अन्नदानाची मदत त्या ठिकाणी करू. म्हणून त्या ठिकाणी आमचे आदरणीय सभापती प्रशांत आप्पा असतील, आम्ही आमचे सर्व बाळासाहेब असतील, सर्व सहकारी असतील, एक आवाहन केलं आणि दिंडोरी तालुक्यामधनं अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. आणि त्या ठिकाणी आपण बघताय की 5-6 पिकअप त्या ठिकाणी संपूर्ण पाण्याच्या असतील, पोळ्या चपात्यांच्या असतील, भत्त्याचे पॅकेट असतील, ही सगळी अन्नदानाची सामुग्री घेऊन आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी समाजाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुंबईला जातो आहोत. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे फक्त मराठा समाजानेच अन्नदान केलं नाही तर आमच्या ओबीसी बांधवांनी, आदिवासी बांधवांनी, दलित बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला अन्नदानासाठी मदत केली. म्हणून खऱ्या अर्थाने सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी मुंबईला होणाऱ्या उपोषणाला त्या ठिकाणी सर्वांनी अन्नदान पाठवण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.